नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र अनिकेत पुन्हा आपले स्वागत करतो शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये सोयाबीनवरील खोडमाशी, खोडकिडा यांचे नियंत्रण, बुरशीजन्य रोगांचे नियंत्रण आणि तसेच सोयाबीनला चांगले फुटवे म्हणजे चांगली ब्रांचिंग होण्यासाठी आपण कोणचे औषध वापरू शकतो याची माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया सोयाबीनवरील खोडमाशी, खोडकिडा यांच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या औषधांचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी प्रामुख्याने दोन कीटकनाशकांचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि हेच कीटकनाशक सगळ्यात बेस्ट रिझल्ट देतात. त्यामध्ये सर्वप्रथम क्लोरोपायरीफॉस 50 EC आणि अलिका ही दोन कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण वापर केला तरी चालेल. अलिकामध्ये 12.5% थायमिथोक्झॅम व लॅमडासायलोथ्रिन 9.5%मध्ये असते. हे दोन्ही कीटकनाशक आंतरप्रवाही कीटकनाशक असून जास्तीत जास्त वेळेपर्यंत चांगले रिझल्ट देतात. त्यामुळे या दोन कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण नक्की वापर केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवरील बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपण टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. टिल्टमध्ये 25%मध्ये प्रोपॅकोनाझोल हा घटक अवेलेबल असतो, जो की सर्व बुरशीजन्य रोगांवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करते आणि हे सुद्धा एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, ज्यामुळे आपण याचा नक्की वापर करू शकतो. टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपल्याला प्रति 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml tilt हे बुरशीनाशक वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनला चांगली ब्रांचिंग म्हणजे चांगले फुटवे लागण्यासाठी आपण कोणत्या औषधांचा वापर करू शकतो? त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला एक टॉनिक घ्यायचे आहे आणि 19-19 खत हे आपल्याला नक्की फवारायचे आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीनला चांगली ब्रांचिंग येईल आणि नंतर आपल्या सोयाबीनला जास्तीत जास्त फुले लागतील आणि आपल्या सोयाबीनला शेंगा पण जास्तीत जास्त लागतील, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल. शेतकरी मित्रांनो, आपल्या फवाऱ्यामध्ये स्टिकरचे नक्की वापर करा. स्टिकरच्या वापरामुळे शेतकरी मित्रांनो, आपले जे पिकाचे पानाचे छिद्रे असतात ते ॲक्टिवेट होऊन जातात आणि ते ॲक्टिवेट झाल्यानंतर आपले जे औषध आहे ते लवकर पाण्यामध्ये शिरते व आपले औषध आपल्या पानाला चिटकून राहते, जेणेकरून पाऊस जरी आला तरी आपले औषध वाया जाणार नाही. यामुळे आपल्या फवाऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे एक स्टिकर नक्की वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.